Ambolgad Ratnagiri जिल्ह्यामध्ये राजापूर तालुक्यात येणारा हा सुंदर समुद्र किनारा, लांबच्या लांब पठार, इथला असणारा सुंदर निसर्ग, इतिहासाची साक्ष देत मिरवणारा दुर्ग सखा, माणसातल्या मचा स्पर्श नसणारा शांत आणि निवांत सिंधू सागराचा तट, समुद्राच्या लाटांचं खडकाशी होणारी हितगुज, काहीसं गूढ रम्य तरी सुखावणारं वातावरण म्हणजे आंबोळगड.
मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आपण आज आलोय एका अशा ठिकाणी, एक ऑफबीट बीच, जो कोणाला जास्त माहीत नाही, जास्त परिचित नाही, पण तिथे बघण्यासारखं खूप काही आहे. तर तेच ठिकाण आज आपण एक्सप्लोअर करायचं आहे. तर माझी ही सिरीज बघत नसेल तर प्लेलिस्ट मी देतोय, ती पूर्ण सिरीज बघा. राजापूर आणि आजूबाजूचा असणारा परिसर आज आपण बघणार आहे. मित्रांनो, आपण आलोय आंबोळगड. मित्रांनो, आंबोळगड हे किल्ल्याचं स्थान होतं. टेहळणीसाठी त्या किल्ल्याचा उपयोग व्हायचा आणि त्याच किल्ल्यावरच्या नावावरून या गावाचं नाव पडले. तर इथे बघण्यासारखं खूप काही आहे. एक ऑफबीट बीच आहे, एक सुंदर बीच आहे, शांत आणि निसर्गरम्य इथलं वातावरण आहे. एक गणपतीचं मंदिर आहे, सुंदर मठ आहे, काही पठार आहेत आणि बरंच काही बघण्यासारखं आहे. व्हिडिओ मिस करू नका, खूप काही बघण्यासारखं आहे आणि आपण तो व्हिडिओ पाहायचा आहे पूर्ण. तर मित्रांनो, जाऊया आपण एक ऑफबीट भटकंती करूया. आणि हो, महत्त्वाचं, हे पूर्ण व्हिडिओ बघण्या अगोदर आपला चॅनल सबस्क्राईब करा. मी अशी काही ठिकाणी अपरिचित ठिकाणी एक्सप्लोअर करत असतो. तर मित्रांनो चला, आणि महत्त्वाचा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. जाऊ आपण त्या ठिकाणी आणि ही भटकंती पूर्ण करूया.
आंबोळगड गावाला चंद्राकृती किनारा लाभला आहे. असे म्हणतात की सर्वात मोठा समुद्र किनारा इथेच पाहायला मिळतो. माणसांची गर्दी नाही, त्यामुळे इथला समुद्र निळाशार आणि स्वच्छ पाहायला मिळतो.
तर आपण आलोय आंबोळगडच्या पायथ्याशी. म्हणजे आंबोळगड हा असा किल्ला आहे, त्याच किल्ल्यावरनं या गावाचं नाव आंबोळगड पडले. तर आता आपण पोचलोय आंबोळगडच्या या गणेश मंदिरात. तर असे ग्रामस्थ म्हणतात की हे मंदिर शिवकालीन आहे, शिवाजी महाराजांच्या काळापासून हे मंदिर इथं अस्तित्वात आहे. आतमध्ये आपल्याला पाहू शकता गणपतीची सुंदर मूर्ती आहे. तर आणि याच बाजूला जर तुम्ही बघितलं तर आपल्याला समुद्र किनारा, म्हणजे किनाऱ्याच्या बरोबर लगतच हे मंदिर आपल्याला पाहायला मिळते. तर ह्या साईडला किनारा आहे आपल्याला पुढं बघू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे मंदिर आत्ताचे थोडंसं डागडुजी करून नवीन जीर्णोद्धार केले आणि मेन जे मंदिर आहे आपल्याला मूर्ती जी पाहायला मिळते ती आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर आता आज जाऊ, इथून सगळा हा परिसर बघू आणि त्यानंतर वरती किल्ल्यावर जायचं.
गावातच सुरुवातीला गणपतीचे सुंदर मंदिर आहे. नव्याने जीर्णोद्धार केलेले दिसते. हे मंदिर शिवकालीन आहे असे इथे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. सभामंडप प्रशस्त आहे. गणेश जयंती होती बहुतेक, त्यामुळे इथला सभामंडप सजवलेला दिसावा.
आत आपण प्रवेश केलाय आणि हा पूर्ण तुम्ही आजूबाजूला सभामंडप बघताय आणि माझ्या इथं आता हे कुलूप लावलंय, पण आतमध्ये सुबक दगडामध्ये कोरलेली स्वयंभू गणेशाची मूर्ती आहे. आता हे गणपतीचं एक आपल्याला इथं असं म्हणतात की शिवाजी महाराजांच्या काळात म्हणजे ज्यावेळेस आंबोळगडचा त्यावेळेस बांधला असावा त्यावेळेचं हे मंदिर आहे. पहिलं मंदिर नुसतं मूर्ती होती, त्यानंतर बऱ्याच गावकऱ्यांनी जीर्णोद्धार करून आपल्याला इथं आता नवीन नाविन्यपूर्ण बांधलेलं मंदिर आपल्याला इथे दिसतंय. तर आता हे मंदिर पूर्ण बघताय, सुंदर मंदिर आहे. म्हणजे आंबोळगडवर ज्यावर येणार काय काय पाहायचं ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर पहिल्यांदा तुम्ही आला बरोबर समुद्रा किनाऱ्यालगतच हे मंदिर आहे आणि इथूनच डाव्या साईडला जो रस्ता गेलाय वरती तो जातोय आंबोळगडला. तर आता मंदिराचं दर्शन घेतलं आपण आणि हा जो वरती रस्ता जातोय तो डायरेक्ट जातोय आंबोळगडावर. वरती एक पाच मिनिटाच्या अंतरावरच तो किल्ला आहे आणि किल्ल्याच्या इथे जरा पुढे गेले की ते आंबोळगडचं पठार आहे. अगोदर किल्ल्याची माहिती घेऊ आणि त्यानंतर आपण पठारावर जाऊ.
गणपतीचे दर्शन घेतले, आसपासचा परिसर पाहिला आणि पुढे गडाच्या दिशेने निघालो.
दोन मिनिटं चाललं की आपण पोचतोय आंबोळगड, ज्याच्यावरून या गावाचं नाव आंबोळगड पडलं. आता वरती किल्ल्यावर जाऊ, थोडा पडझडी झालेत पण जेवढे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात तो तुम्हाला दाखवतोच. तर आता आपण आलो किल्ल्यावर जाऊ आणि त्या किल्ल्यावर काय काय आहे ते बघूया. तर आपण आता किल्ल्यापाशी पोचतोय. एक दोन मिनिटाच्या अंतरावर किल्ला आहे. भुईकोट किल्ल्यामुळे असल्यामुळे जास्त चढाई नाही, सोप्या श्रेणीमध्ये किल्ला येतोय. माझ्या पाठीमागे अभि इकडे तुम्ही या साईडला बघू शकताय, थोडं बुरुजाचे तटबंदीचा अवशेष आपल्याला दिसतात, म्हणजे काही प्रमाणात राहिलेत आणि काही प्रमाणात ते झाडामुळे ते अवशेष तुटलेले आपल्याला दिसतात. तर हे पुढं आलं तर आपल्याला असे तटबंदी वजा बुरुज आपल्याला पाहायला मिळतोय. वरती जाऊ, काही पायऱ्या चढले की आपल्याला भगवा झेंडा पाहायला मिळतोय आणि त्यानंतर आपण किल्ल्यामध्ये प्रवेश करतोय.
किल्ल्याचे क्षेत्रफळ सुमारे बाराशे चौरस मीटर आहे.
मित्रांनो, किल्ल्यापाशी आपण पोहोचलोय. हा तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकताय, हा किल्ल्याचा पूर्ण भाग आपल्याला दिसतोय. सध्या पूर्ण झाडीमुळे, इथं झाडांमुळे या किल्ल्याचा अवशेष थोडेफार संपुष्टात आलेत, म्हणजे संपल्यातच जमा आहे. म्हणजे काही राहिल्यात अवशेष आपल्याला पुढे चौतारा दिसतोय, त्याचबरोबर पुढे आपल्याला काही तटबंदी दिसतात आणि मधोमध भलं मोठं आपल्याला वडाचं झाड दिसतंय. झाडांच्या पारंब्यामुळे हे किती वर्षापूर्वीचं झाड असतं हे आपल्याला लक्षात येते. जाऊ, जेवढा अवशेष आहे आपल्याला पाहायला मिळते ते बघूया. मित्रांनो, पाहिलं का केवढं मोठं झाड आहे आपल्याला हे वडाचं. म्हणजे याचा जर बुंदा बघितला कमीत कमी दहा फुटाचा असा बुंदा आहे आणि ह्याच्या पारंब्या केवढ्या पुढे गेल्यात त्याच्यावरनं अंदाज येतोय कमीत कमी तीस ते चाळीस फूट अशा लांब पारंब्या गेल्यात. इकडे या बाजूला बघू शकताय.
गडाच्या मधोमध भले मोठे वटवृक्ष आपल्याला दिसते. गेले कित्येक शेकडो वर्ष या गडाचा इतिहास पाहत आला असणार. गडावर थोडेफार अवशेष शिल्लक राहिले आहेत.
सुरुवातीला पोचलोय, पुढे तोप दिसत्या, तोपाचा अवशेष आपल्याला इथं पाहायला मिळतंय. सध्याचं हे तोप बघता फक्त त्याचं अवशेष आपल्याला काही प्रमाणात दिसते. आणि सर्वात महत्त्वाचं, कायम जे ट्रॅक करता अपरिचित किंवा दुर्गम भागात या किल्ल्यामध्ये येतात तर महत्त्वाची काळजी काय करायची, हे जे पानं वगैरे वाढल्यात, बरेच आता पानझडीचा हा सीझन चालू आहे, त्यामुळे झाडाची बरीच पानं पडतात आणि खाली जमीन दिसत नाही. तर महत्त्वाचं कधीही आलं तर खाली या पाय आपटत या, कारण सांगतो तुम्ही असं पाय आपटत राहणार त्यावेळेस महत्त्वाचं काय होणार की खाली जी सरपटणारे प्राणी वगैरे आहेत ते बाजूला जातील हादरामुळे किंवा त्याच्यामुळे हे साईडला आजूबाजूला, तर त्याचा कधीही तुम्ही ट्रॅकिंग करताना त्याची काळजी घ्या. पुढे आले तर असा आपल्याला चौतार दिसतो. या चौताऱ्यावरून अंदाज आपल्याला लक्षात येऊ शकते, हे एक वाड्याचा अवशेष आपल्याला दिसतंय. पुढे काही दगड दिसतात आणि आता हे पूर्ण पडझडी झालं, तर हे आपल्याला इथं पुढे अवशेष असं दिसतंय.
रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यात दोन किनारी दुर्ग लाभले आहेत, ते म्हणजे आंबोळगड आणि यशवंतगड. या प्राचीन बंदरावर तसेच समुद्र किनाऱ्यावर नजर ठेवण्यासाठी आंबोळगड बांधण्यात आला.
पुढे एक आपल्याला विहीर दिसते, पण विहिरीमध्ये पाणी नाही. आता हे एवढेच अवशेष आपल्याला इथं दिसते, आतमध्ये अंधार असल्यामुळे दिसत नाही, पण साधारण एक तीस ते चाळीस फूट विहीर खाली खोल आपल्याला इथं खोदलेलं दिसतं. पाण्याचं टाका हे पूर्ण. आणि त्यानंतर इथे जर बघितलं तर हे असे काही चौकोन आहेत इथे आपल्याला. या चौकोनाचा उपयोग मला माहीत नाही, पण तुम्हाला जर माहीत असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा ह्या अशा चौकोनाचं केलेला काय उपयोग असतो इथे. तर मित्रांनो, किल्ला आपला बघून झाला आहे. किल्ला छोटासाच आहे ॲक्च्युली. हा खरा किल्ला आता पडझडलेला असल्यामुळे जास्त अवशेष आपल्याला इथं बघायला भेटले नाहीत आणि काही अवशेष या झाडीमुळे सगळे झाकले गेलेत. तर काही चौतारे आपल्याला पाहायला मिळाले, वाड्याचे अवशेष काही पाहायला मिळाले आणि काही आपल्याला इथं विहिरीचं पाण्याचा टाका आपल्याला दिसला. आणि महत्त्वाचं म्हणजे इथं वैशिष्ट्य असणारं हे शेकडो वर्षापूर्वी असणारं हे झाड.
तर किल्ला छोटासा आहे, म्हणजे आंबोळगडला तुम्ही बीचवर आला असाल तर तुम्हाला काय काय पाहायचं हे मी तुम्हाला दाखवतोय. किल्ला आपला फिरून झाला आहे. ॲक्च्युली हा किल्ल्याचा उपयोग म्हणजे तसं टेहळणीसाठी, हो बरोबर आहे तुमचं, की कोकण मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा उपयोग व्हायचा. तर आता हा एक किल्ला आहे, त्याच्याबरोबर आपण आंबोळगडला प्रवेश करतो त्यावेळेस आपल्याला घेरा यशवंतगड तोही किल्ला थोडासा दुर्गम आहे, म्हणजे पडझडीला आला आहे, पण काही अवशेष त्याच्यावर पण आपल्याला पाहायला मिळतात, अजून त्याची तटबंदी बघायला मिळते. आता आपण त्या पठारावर जाऊ आणि पठारावरनं काय कसा व्ह्यू दिसतोय तो बघूया. मित्रांनो, पोचलोय आपण आता आंबोळगडच्या पठारावर आणि माझ्या पाठीमागे बघू शकता हा अथांग सागर, केवढा मोठा आणि केवढं भारी इथलं दृश्य आहे. आ हा हा हा, एकदम म्हणजे अगदी डोळ्याचं पारणं फिटणारं, डोळ्यांना आनंद देणारं इथलं दृश्य आहे. एवढं सुंदर लोकेशन आपल्याला इथं पाहायला मिळतोय. जिथं समोर शेवटपर्यंत बघतोय तर तिथं आपल्याला समुद्र पाहायला मिळतोय. तर अशा पद्धतीने तुम्ही आंबोळगडला आला तर या पठारावर नक्की या, तुम्हाला आजूबाजूचा परिसर सगळा दाखवतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या साईडला जर आलो तुम्ही, हे पाठीमागे बघू शकता, तुम्हाला भिंत दिसू शकता. त्या भिंतीच्या मागं महाराजांचा मठ आहे, गगनगिरी महाराजांचा मठ आहे बहुतेक. तिथे आतमध्ये पण मठात आपल्याला जायला परमिशन आहे का बघूया आपण तिथे. आता तिथे इकडचा तुम्हाला आजूबाजूचा परिसर तर मी दाखवतोय, पण आतमध्ये पण जाऊन आपण त्या मंदिरात जाऊ, त्या मठात दर्शन घेऊ आणि पुढे आपल्या प्रवासाला जाऊ.
तर आपण आलोय या मठामध्ये. मगाशी तुम्हाला दाखवलं की आपण त्या पठारावरच्या बाजूला आपल्याला मठ पाहायला मिळतोय. तर त्या मठामध्ये आपण आलोय आणि पाठीमागे मंदिर बघू शकताय. एवढं सुंदर मंदिर आहे, तर शांत परिसर आपल्याला इथं दिसतोय. बघा ना, शेणानं किती छान सारवलंय आणि असं शांत झाडीच्या मध्ये हे मंदिर आहे. आतमध्ये दत्ताची मूर्ती आपल्याला आणि हा आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकताय.
सुरुवातीला कौलारू मारुतीचे मंदिर आहे. आतमध्ये उभा राहिलेली मारुतीची मूर्ती दिसते. पठारावर असणारा हा मठ खूप सुंदर आहे. इथले वातावरण शांत आणि निसर्गरम्य आहे. मठाच्या शेजारी सुंदर कौलारू दत्त मंदिर दिसते. आतमध्ये गेल्यावर अगदी प्रसन्न वाटते. समोर गगनगिरी महाराजांचे आसन आणि त्यावर त्यांचा फोटो दिसला. त्यांचे दर्शन घेतले आणि शेजारी गाभाऱ्यात दत्त महाराजांची सुबक मूर्ती पाहायला मिळाली.
ह्या मंदिरापासून पुढे आपण आलो ना तर अशा काही पायऱ्या त्या खाली गेलेल्या दिसतात. इथून अशा पायऱ्या पुढे आपण त्या किनाऱ्यावर जातोय. समोर समुद्र बघताय ना, त्या किनाऱ्यावर आपण तिथे जाऊ शकतोय. शक्यतो धोकादायक आहे किंवा फक्त लांबूनच असं बघितलेलं कधीही चांगलं. आता बघताय तुम्ही किती सुंदर असं पुढं हा समुद्र किनारा. जेवढा आपण इथं समुद्राला पाहाल ना तेवढं कमीच आहे. म्हणजे किती वेळ पहा कंटाळाच येत नाही. इथलं हे वैशिष्ट्यच आहे, कोकणामधलं हे वैशिष्ट्यच आहे की आपण किती जरी हा निसर्ग आपल्या डोळ्यात भरवला, आपण कितीही जरी आठवणी साठवल्या तरी अजूनही कमीच पडतो आपल्याला. एवढं काही इथे बघण्यासारखं आहे. तर मित्रांनो, हा असा आंबोळगड अपरिचित असा बीच, ऑफबीट बीच म्हणला तरी चालेल, हा आपला कंप्लीट करून झाला, एक्सप्लोअर करून झाला. इथे आल्यावर काय काय पाहायचं हे तुम्हाला सगळं दाखवलं आहे. आणि खरंच तुम्ही इथे या, इथला आनंद घ्या, इथल्या निसर्गाचा आनंद घ्या, या इथल्या निसर्गाशी एकरूप व्हा. खूप सुंदर ठिकाण आपल्याला इथे पाहायला मिळते. अगदी पवित्र स्थळापासून ते गड किल्ल्यापर्यंत या आंबोळगडचा इतिहास आहे. तर मित्रांनो, आता जाऊ आपण पुढच्या वाटेला. पुढचा प्रवास आहे आपला एक साधारण देवघळी इथून पंचवीस ते तीस किलोमीटर अंतरावर आहे. ते बघायचं प्लॅनिंग आहे. तिथे आपल्याला काय बघायला मिळते, काय शूट करायला मिळते ते बघूयाच आपण. सो इथे आपला व्हिडिओ थांबवतो. हा आंबोळगडचा प्रवास इथे थांबला आहे. खूप सुंदर ठिकाण आहे. कसं वाटलं ठिकाण हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हो, महत्त्वाचं, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी असे ट्रॅव्हल व्हिडिओ आणि अपरिचित ठिकाणी घेऊन येतो तुमच्यासाठी. तर चला मित्रांनो, तुमची रजा घेऊ आणि भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. चलो बाय.